नागपुरात युनियन बँकेविरोधात मनसे आता आक्रमक झाली आहे. एक ए आय एक F I R copy मराठीत आहे असं म्हणत अपघात विमा नाकारणाऱ्या युनियन बँक मॅनेजरला मनसेकडून जाब विचारण्यात आलाय. तसंच युनियन बँकेच्या बोर्डाला काळं देखील फासण्यात आलंय. यावेळी काही मनसैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. आंदोलन आपण बघू शकतो, यांच्या नेतृत्वात हे संपूर्ण आंदोलन.
माननीय चंदूभाऊ लाडे यांच्या नेतृत्वात करतात. ते तुम्हाला सगळ्या गोष्टी.
नाही, आता काय काय आदेश आले होते?
महामंडळ यांनी मला अटक केलंय. यांनी F I R F I आरचा अपमान केलेला आहे. युनियन बँकेने महाराष्ट्रात एफ I आरचा अपमान केलेला आहे आणि पोलीस मला ताब्यात घेत आहेत.
काय काय म्हणणार?
पोलिसांनी निर्णय घ्यावा.
काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. आंदोलन आपण बघू शकतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.